मासिक पाळीविषयी किती जनजागृती आहे त्याच्याबद्दलचे समज गैरसमज आणि अजून कोणकोणत्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकतो आणि आपलं आरोग्य चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो त्याच्यासोबतच बाकीचे त्या रिलेटेड कुठले समज गैरसमज असतील किंवा आता सध्याची जी कंडिशन आहे त्याच्याबद्दल ह्या आयशा मॅडम आहेत ह्या गेल्या कित्येक वर्षापासून महिलांच्या मासिक पाळीच्या बद्दल अवेअरनेस किंवा लोकांची जनजागृती करतायत वेगवेगळ्या पद्धतीचे जे प्रॉडक्ट्स असतात त्याच्याबद्दल जनजागृती करत आहेत लोकांना माहिती देतात आहे ज्या रूढी परंपरेला धरून ज्या गैरसमज गैरसमज असतात ते दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत तर आज तुमच्या सर्वांसाठी ताडिवाला रोडमधल्या जितक्या महिला आहेत त्या महिलांना थोडीशी माहिती द्यावी ह्या उद्देशाने आपण आयशा मॅडमना बोलावलेलं आहे प्लस हा प्रोग्राम ठेवण्याचं मागचं कारण असं आहे की आपल्या ज्या नाणी आहेत तुमच्या एरियामधल्या ज्या नगरसेवक आहेत तर त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या प्रोग्रॅमला अनुसरून किंवा त्याचं निमित्त साधून आपण महिला असल्यामुळं महिलांसाठी त्यांनी सांगितलं होतं की काहीतरी मला असा प्रोग्रॅम सांगा की जेणेकरून आपण महिलांच्या लोकांना माहिती देऊन त्यांना अवेअरनेस करता येईल आणि काही गोष्टी त्यांना डिस्ट्रीब्यूट करता येतील जेणेकरून त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्याचा फायदा होईल म्हणून हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे बऱ्याच दिवसापासून ओळखत असाल इथं क्लास अगोदर डेयडू हॉस्पिटल मध्ये आपण स्किलिंगचे वेगवेगळे क्लास, क्लास चालू होते त्याच्यामध्ये आपण शंभर बायकांना ट्रेन करून त्यांना त्यांना किट्स दिलेले आहेत आणि आता त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं चालू आहे तर त्याच्यातला जे एक भाग म्हणून इथं कम्युनिटी कम्युनिटी क्लास होता जो लहान मुलांना आपण इथं शिकवतो आणि शिकून त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये सपोर्ट व्हावा माहिती मिळावी म्हणून आपण इथं हे करतो अजून एक गोष्ट इथं तुम्हाला सांगायला मला आवडेल की आपण पंधरा तारखे अकरा तारीख आणि पंधरा तारखेला लहान मुलांना स्टेशनरीचं डिस्ट्रीब्युशन करणार आहोत आणि पंधरा तारखेला दिवाळीचं गिफ्ट प्लस स्टेशनरीचं डिस्ट्रीब्युशन आपण इथं मुलांसाठी करणार आहोत तर आज जिथं आलेलं तुमची नावं लिहून घेण्याचं कारण तेच होतं की तुमची जी मुलं आहेत तर ते अकरा तारखेला आणि पंधरा तारखेला पण इथं अशीच पाठवून आहे आणि त्या मुलांना आपण जवळपास पंच्याहत्तर मुलांना स्टेशनरी द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे तर ती गोष्ट लक्षात ठेवा आणि मग आता आपण आपला जो आज तुम्ही ज्याच्यासाठी आलेला आहात त्या गोष्टीला सुरुवात करूया मी आयशा मॅडम विनंती करतो की त्यांनी आपल्या सेशनची सुरुवात करावी कधी आहे मेरा नाव आयशा आहे मी जास्त सॅनिटरी नॅपकिन पॅड पे मेरा चलता तो मल्टीपर्पज काम करती हूँ मैं स्पेरुल में ही मेरा जॉब है हमारी संस्था है फाउंडेशन जो अभी हमारे डिस्ट्रिक्ट में काम करती है संस्था तो काम करती है हम लोगों का ये था कि मानसिक पारी बोले तो क्या है ज्यादातर लोगों को मालूम है मगर आज भी लोग उससे थोड़े से ये है लोगों को अभी तक की शर्म ये गई नहीं है मानसिक बरबर है जब हम लोग बाहर जाते हैं अगर हमारा पीरियड आ गया आज भी लोग ऐसे ही अपना ये करते हैं कि उनको ये नहीं समझ में आता है कि हम जाके मेडिकल भी जाए और एक पैड खरीद के यूज कर ले मगर शर्म आती है क्यों आती है मुझे ये बताइए आप कोई बता सकता है कि क्यों आती है हम लोग नहीं बता सकते हम लोगों को तो नहीं आती है नहीं आती आपको गुड वेरी गुड और नहीं भी आना चाहिए क्यों पता है ना ये तो हमारा नेचुरली है नेचुरल यानी प्रकृति अपने शरीर का एक हिस्सा ही है ये। अगर आज ये नहीं होता तो हमारे शरीर हम लोग दुनिया में आते ये दुनिया ही नहीं होती ना मंदिर लोकांना असे के बाबा महावारी एक असली है के ते बालकुनाचा झाला पण पर लोग लोगों को बोलते हैं कि बाबा बाजू में बैठो साइड में बैठो ये गलत हो जाता है ना अगर पैड भी लेना रहेगा आपको तो ऐसा लाएंगे आप लोग छुपा के क्यों लाते हैं सही है तो नहीं लाना चाहिए क्यों लाते हैं पैड तो ये मतलब ऐसे जब हम हॉस्पिटल में जाते हैं जब आप प्रेगनेंट रहते हैं जब हॉस्पिटल में जाते हैं तो कभी आप डॉक्टर को तो बोलते हो तुम हट जाओ बाहर लेडीज वेट जब तो आपको कुछ भी नहीं पता पहले बच्चा होने दो पहले चुगा डालो क्या बोलते हैं पहले छुटका रही है देखते गए कौन सी लेडीज देगी बताओ हॉस्पिटल में गए बात कोई हाथ पूछा करके बता सकता है तो ये जो चीज है मतलब अपने लिए बहुत बड़ी देन है और ये जब हमारी माहवारी बंद हो जाती है तो आप लोगों को पता है कितने प्रॉब्लम्स आते हैं लोगों को पता है ज्यादा कोई कोई लोगों के बताया गया थर्टी सिक्स थर्टी में बंद हो जाते हैं आजकल के लेडीज उनके बाद उनको इतने बड़े बड़े प्रॉब्लम हो जाते हैं ना समझ रहे हैं ना आपको क्योंकि ये इन लोगों को बिल्कुल आप लोगों को तो समझ तो कैसा होता है थर्टी सिक्स और थर्टी में जब बंद हो जाता है तो वो एक डेंजर होता है पता आप लोगों को डेंजरस क्यों होता है क्योंकि इतने कम उम्र में हमारी महामारी बंद हो जाना ये डेंजरस बोले तो ये कैंसर के लक्षण क्योंकि जो हमारे यूट्रस में जो ब्लड रहता है वो जो ग, हम जिसको गंदा बोलते हैं मैं इसको भी आपको बताऊंगी गंदा नहीं होता है ये बाहर आ जाता है तो हम लोग स्वच्छ बरोबर। है फिर इसको अशुद्ध क्यों बोलेंगे हम हम कभी हमको सिर्फ कमाने का है और गंदो के आने का लोगों के पढ़ो हम, हम हमारा भी जनरेशन ऐसा बनाओ ना उनके जैसा जनरेशन हमारा बनाओ हमारे बच्चों को लिखाओ पढ़ाओ जो भी है जैसा माँ जिनके घर का है अच्छी कंडीशन पढ़ाओ उनको अच्छी तरबियत देना चाहिए आलुमत देना चाहिए कि क्या क्या होता है तो अभी आप लोगों को तो ये नहीं पता था कि कैंसर हो रहा है टाइम तो ये कुछ गंदा नहीं है और अपनी बेटियाँ जब हो जाती तो ये मत बोलो कि आप साइड में बैठो आप उनको समझाओ ये होने से ऐसा ऐसा होता है और ये पाँच छः दिन का रहता है बारह तास तुम्हें ठेले तो क्या होना

ते हायजीन ते मासे वगैरे हे काय असं हे नसतं हे खाल्ले तर हे होतं काय काहीच नाही आता पण लोकांना असं त्रास नाही काही लोक नाहीत पण तुम्ही नको असं करा तुम्ही काय शिकलेले तुम्ही पण काय खूप सध्या नाही जनरेशन आहे तुमचं पण दिवस जनरेशन शिकलेले मुलींना सांगा ते काय असतं ते काय काय म्हणजे शाळेमध्ये मला सांगितले की तुम्ही मॅडम सांगा त्यांना तुम्ही सांगा असं नसतं भेटायचं नाही करायचं ते मोबाईल बघून करा आणि ते काय म्हणतात आम्ही बघू यांनी काय असतो काय आपल्याला कसं वाटलं असं ते खूप सांगा असं नसतं ते वय असतं तुम्ही लहान आहे कोण कोण नाही एक काम झालंय ते सगळ्यांनी बघितलं ते आम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाही हे सगळ्यांनी बघितलं जे जे माणसं ते आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये देखील आपल्याला अशाच पद्धतीने काम त्यांच्याकडून करून घ्यायचे कारण तुम्ही जर बघितलं तर बऱ्याचशा भागातल्या नगरसेवकांकडे गेला तर त्यांची बोलण्याची पद्धत किंवा त्यांच्या आजूबाजूला असणारे त्यांच्या बॉडीगार्ड यांच्यापासून यांच्यामुळं त्यांच्यापर्यंत आपल्याला जाता येत नाही परंतु एक एकमेव किंवा हो, कुनल भाऊ हे एकमेव माईल एक दोघंही हो माई हो असे आहेत की यांना तुम्ही डायरेक्ट त्यांच्यापाशी जाऊन बसू शकता त्यांच्या तर हात घालून बोलू शकता अशी नगरसेविका जी आपल्या घरातल्या सारखी आपल्या सर्वांच्या जवळची वाटणारी आपल्या सगळ्यांना आपुलकीने जवळ घेणारी नगरसेविका नगर माजी नगरसेविका श्रीमती लखताई दयाराम राजगुरु यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा खरंतर कार्यक्रम घेतलेला आहे की खरंतर मनापासून पेरुल आणि दयाराम राजगुरु चॅरिटेबल ट्रस्ट इथं मनापासून धन्यवाद देतो त्याचं कारण असं आहे असे उपक्रम कधीच राबले जात नाही आणि असं उपक्रम आपल्या ताडीवाला रोड ज्या वेळेस होतो तर ह्याच्यासारखी कुठतरी ह्या कार्यक्रमाची उंची कुठपर्यंत गेलेली आहे तर आता लोकांपर्यंत हे पोहोचले खरं तर फेरूनच मी ह्याच्यापासून मनापासून का कौतुक करतो का माणसांमधले आणि बायांमधला हा जो एक कधी पण असा लाजणारा सारखा विषय आहे त्याला तुम्ही ओपन करण्याची दिशा दिलेली आहे आणि ह्या अशा उपक्रमात खर तर हे लाजणं हे निघून जाणं फार गरजेचं तर आमच्या आमच्या घरी पण आम्हाला आई आहेत त्याच्यानंतर बहिणी आहेत आता आमच्या बायको आहेत त्याच्यानंतर आता मुली होणं सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत है। पण ह्याचं अवेअरनेस तर आहे ना मुलांना पण माहिती पाहिजे आणि बायकांना तर माहितीच आहे पण त्याच्याबद्दल काय असतं हे मंथली मॅन्सट्रॉल सायकल हे खरं तर ह्या मुलांपर्यंत पण पोचले पाहिजे तर महिला कुठल्या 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 आजारात नंतर कुठल्या कुठल्या आ, दर महिन्यापर्यंत कुठल्या कुठल्या गोष्टी तर ती सामोरून जातील तर हे खरंतर हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि ज्या वेळेस असे उपक्रम निघतात त्यावेळेस त्याचा अवेअरनेस करणं फार महत्वाचं आहे तर इथं मनापासून मी सूर्यकांत सरांचं इथं मनापासून कौतुक करतो स्पेहरुल फाउंडेशन दरवेळेस रायाराम राजगुरु चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातन दरवेळेस असे वेगवेगळे वे उपक्रम तुम्ही राबवत असतात ह्याच्यामध्ये कोणाचं काही नाही तर लोकांचं कसं भलं होईल ह्याच्यामध्ये कधी पण हा दृष्टिकोन असतो आज मी ज्यावेळेस बघितलं का मेन सायकल असल्यानंतर सॅनिटेरी प्लॅट युज करतो त्याच्यामध्ये कसं हायजेनिक राहिलं पाहिजे कसं काय केलं पाहिजे ह्याचं सगळं ओपन आता मॅडमनी तुम्हाला जस्ट नुकताच आहे आणि खरं तर मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आज तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या लोकांना तुम्ही आवर्जून तिकडे बोलवलं आणि तिथं राजर राहिले आणि मनापासनं का ही बॉन्डिंग तुझी जमवली लोकांपर्यंत तुम्ही पोहोचत राहिलेले आहे आणि ह्या महिलांचा महिनापासून मी कौतुक करतो का तुम्ही दरवेळेस पेहरुल बरोबर असेच राहा येणाऱ्या काळामध्ये पण आपल्याला खूप चांगले उपक्रम महिलांसाठी तसंच पूर्ण ताडीवाला रोड मध्ये कसं काय चांगलं आपण उपक्रम राबू शकतो हे दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून स्पेरुल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम आतापर्यंत आपण राबवलेले आहेत जेणेकरून खरंतर महिलांना असू द्या किंवा मुलांना असू द्या किंवा रोजगाराचा विषय असू द्या या प्रत्येक प्रत्येक क्षणात प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण ज्या विचार करतो त्या त्या माध्यमातून फाउंडेशन आणि दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्ट दरवेळेस तुमच्यासाठी उपलब्ध असतात मला खूप अभिमान वाटतो आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज खर तर हा उपक्रम राबवलेला आहे त्याच्यामध्ये आई तुम्ही फक्त आमच्या चौगा पुरते नाहीये तर तुम्ही अख्ख्या समाजासाठी आहे खरंतर करतो असे अनेक तुम्हाला आयुष्य लावू उपंत तुमचं आयुष्य राहो आरोग्य राहू हीच खरंतर दुसरं शक्ती प्रार्थना असणार येणारा काळ हा परत तुमचाच असणार हीच इथं थांबतो आणि इथं मनापासून आणि खरं तर ह्यांना तुम्ही दरवेळेस निवडून देतात त्या त्या वेळेस तुम्ही त्या त्यावेळेस त्यांच्या मागं राहतात खंबीरपणे तर या जनतेचं मी इथं मनापासून स्वागत करतो आणि खास करून महिलांचं कर त्या तिकडच्या डिसिजन मेकिंग असतात सर्वात जास्त कधी पण होत महिलांचं आणि त्या महिला तर ही आई समजू शकते आणि म्हणून ही करोड एक रमायची लेख असं का म्हणलं जातं कारण की तिने सर्वांच त्या दिवस घेतलेलं आहे म्हणून सर्वांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो जय हिंद जय बुद्ध जय बाब भविष्यासाठी आणि महिलांच्या भविष्यासाठी वेगवेगळ्या योजना करते वेगवेगळ्या स्किलिंग डेव्हलपमेंटच्या करते आपण सर्वांसाठी ह्या एरियामध्ये काम करत आहोत त्याच्यासाठी आपल्या लाडक्या लताही राजगुरू नगरसेविका विद्यमान नगरसेविका त्यांचा कायम सपोर्ट असतो आणि त्या ह्या भागाचा विकास होण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या युक्त्या काढून वेगवेगळे त्यांच्या ज्या मनातल्या ज्या इच्छा आहेत आकांक्षा आहेत ह्या कम्युनिटीमध्ये काय काय करता येईल ते आमच्याबद्दल आमच्याबरोबर कायम डिस्कस करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण ते डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करतो त्यातलाच एक छोटासा भाग म्हणून आज महिलांचं आरोग्य आणि मेंस्ट्रुअल हेल्थ आणि हायजीनच्या बद्दल अवेअरनेस प्लस त्यांना जो सपोर्ट दिला जातो किंवा जे डिस्ट्रीब्युशन केले जाणार जात आहे तर त्याच्यासाठी अ थँक्यू काकू आज गो विते दयाराम प्राशुत कार्यते आज अजिबात आव्हान नगर करू साधारणत आता मार्गदर्शन केलं दुर्गा पुन्हा जनार्दन जपता आणि आपल्याला सर्वांना मोबाईलमध्ये आमच्या संघ मित्रात तसेच आमच्या मॅडम आपल्याला मार्गदर्शन केले आपण सर्वजण आहोत सर्व माझ्या बंधू आणि भगिनी सर्व असतं आज आरोग्याच्या संदर्भात जे काही आपल्याला सर्व काही सांगितलेलं आहे म्हणून मी काही जास्त बोलणार नाही परंतु आपण आपल्याला मुली आहे स्वतः आपण आहोत म्हणून आपण ती काळजी आरोग्याची घेतली पाहिजे आणि ह्या हेतून आम्ही आज आरोग्या शिबिर म्हणजे आपल्या महिलांसाठी ते आपण जे केलेलं आहे आणि म्हणून आपण सर्वजण तीन वाजल्यापासून सर्वजण आला आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण हा आरोग्याचा मार्गदर्शन केलेला आहे आणि सर्व महिलांनी म्हणजे सांभाळून आज आपण आपल्या पद्धतीने सर्व हे केलं पाहिजे तुम्हाला माहीत आहे हे आता सर्व आता निघाले नॅक्सिंग आमचं पूर्वी तर सर्व खेडेगावामध्ये काय होतं आता सुद्धा शहरामध्ये सुद्धा तेच होतं पण आता जे सर्व फुलं चाललेलं आहे म्हणून आज जे काही सुविधा त्या निघाल्यापासून म्हणजे पहिल्यापर्यंत कशा पोहचावा म्हणून आम्ही सरांना आठ दिवसापूर्वी सांगितलं म्हणजे दोनच दिवसा सांगितलं आणि त्यांनी हा कार्यक्रम राबवला आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार मानते आणि जास्त लहान मी भाषण न करता तुम्हाला माझ्या वाढदिवसा निमित्त तुम्हाला शुभेच्छा देते Thank you.